चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत चालू घडामोडी. आगामी काळातल्या विविध परीक्षा, tait असेल, मुद्रांक विभागाचा नोंदणी आणि मुद्रांकाचा पेपर असेल, तलाठी भरती, वनरक्षक, पशुधन पर्यवेक्षक, वेगवेगळे पेपर्स, त्या सगळ्यांसाठी चालू घडामोडी महत्वाचा आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं बेसिकवरचं लेक्चर आहे. आपण एक प्रश्नसंच घेतला होता फेब्रुवारीचा, पण बेसिकचा आपला बाकी होता. ती पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर फ्रीमध्ये देतोय सगळ्यांना. मी तुम्हाला आधी सांगितलं की आपण चालू घडामोडी सगळं फ्री देतोय सगळ्या विद्यार्थ्यांना, जेवढे काही आपले युट्यूबचे सबस्क्रायबर्स आहेत किंवा ॲपचे सगळे विद्यार्थी मित्र आहेत. तुम्हाला करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर आहे, मागच्या एका वर्षाच्या सगळ्या नोट्सच्या पीडीएफ, त्याच्यावरचे लेक्चर सगळे फ्रीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहे. abhyas katta ॲप तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणी जाऊन करंट अफेअर्सचा एक फ्रीमध्ये अभ्यास करू शकतात. C D S C O ने सुगम पोर्टल वाढवलं. बघा आता हे C D S C O जे आहे ना, आधी हे काय आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, Central Drugs Standard Control Organisation आपण म्हणतोय. त्यांनी ना एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुगम पोर्टल जे आहे ते वाढवलेलं आहे. आणि ते कशासाठी? जैविक उत्पादनासाठी क्लिनिकल क्लिनिकल ट्रायल साईट जोडण्यासाठी आणि प्रमुख तपासकांमध्ये बदल करण्यासाठी ऑनलाईन अर्ज त्यांनी सुलभ केलेले आहे. ओके, म्हणजे एक नियामक प्रक्रिया सुलभ करणे आणि औषध मंजुरीमध्ये कार्यक्षमता सुधारणे यासाठी हा या संघटनेचा किंवा संस्थेचा हेतू आहे. आता तुम्हाला माहित पाहिजे की सुगम नावाचं पोर्टल यांचं आहे, सोपं सरळ. मग सुगम सुगम पोर्टल जे आहे ती एक ऑनलाईन प्रणाली आहे, ती यांनी आवश्यक परवाने आणि मंजुरीसाठी अर्ज करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर औषधाशी संबंधित जे अर्ज करायचे असतात विविध, त्याचं सबमिशन या सुगम पोर्टलवर केलं जातं. मग यामध्ये लसी असेल, आर डी एन ए आधारित औषधं असेल, यांच्या क्लिनिकल चाचणी असेल, या सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये होत असतो. आणि यामध्ये काही बदल त्यांनी केलेला आहे, काही कालावधी दिलेले आहेत, नियामक देखरेख आणि मानवी हक्कांच्या चिंता त्या संदर्भात काही बाबी आहे, भविष्यातले जे दिशानिर्देश आहेत ते यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. पुढचा मुद्दा येतो आदित्य एल वन ने कर्नलची पहिलीच प्रतिमा टिपलेली आहे. बघा आदित्य एल वन काय आहे? भारताचं पहिलं समर्पित अंतराळ आधारित सौर मोहीम आहे. बघा सौर मोहीम आहे आदित्य एल वन. आणि एक महत्वाचा टप्पा गाठलेला आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सोलर अल्ट्राव्हायोलेट इमेजिंग टेलिस्कोप जे म्हणतोय आपण याच्यातलं, त्याने सौर वातावरणामध्ये सौर ज्वाला कर्नलची पहिली प्रतिमा घेतलेली आहे. बघा पहिली एक इमेज आपण ज्याला म्हणतोय ती आपल्यासाठी महत्वाची ठरणार आहे. त्या ठिकाणी जो फ्लेअरचा कर्नल दिसून आलेला आहे थरांमध्ये, त्या संदर्भात या ठिकाणी अतिरिक्त माहिती याच्यातून भेटणार आहे. आदित्य एल वन काय? हे भारताचं पहिलं सौर वेधशाळा अभियान आहे. बघा सौर वेधशाळा म्हणतोय आपण याला.
आणि सूर्याचा अभ्यास करण्यासाठी पाठवलेला आहे. सहा जानेवारी दोन हजार चोवीस ला या ठिकाणी एल वन वर हे पोहोचलं होतं, तेही माहीत असलं पाहिजे. वैज्ञानिक पेलोड्स याच्यामध्ये आहेत. सौर भडक निरीक्षण याच्यातून नोंदवले जातात. सौर भौतिकशास्त्रामधल्या प्रगतीसाठी हे मिशन अत्यंत महत्वाचं असणार आहे. आर प्रज्ञानंद चर्चेत आहे का? बघा, हे खेळाडू आहे ना, किमान यांची नावं माहीत असली पाहिजेत, खेळ माहीत असली पाहिजे. टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचं अजिंक्यपद पटकवणारा आर प्रज्ञानंद, बस मी एवढंच म्हणतोय बस. याच्या पुढे तुम्ही अतिरिक्त जिंकू हे करू शकतात, वाचन करू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचा हा दुसरा भारतीय आहे. याआधी विश्वनाथ आनंद विश्वनाथन आनंद यांनी हे पद पदक मिळवलेलं होतं. त्यामुळे हा खेळाडू आपल्यासाठी महत्वाचा आहे. भारतीय वंशाच्या चंद्रिका टंडन यांना ग्रॅमी पुरस्कार भेटतोय. बघा, ग्रॅमीवर याच्या आधी प्रश्न आले. ग्रॅमी पुरस्कार कोणाला भेटतोय? चंद्रिका टंडन यांना भेटतोय. कितवा आहे? सदुसष्टवा आहे. कशासाठी आहे? संगीत क्षेत्रातला आहे. लहान लहान प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. आगामी काळात जे काही एमपीएससीचा पेपर होणार असेल किंवा सरळ सेवेचे पेपर असतील तिथे हे होईल, यावर प्रश्न येत जातील. ग्लोबल बिझनेस लीडर आहेत, संगीतकार आहे चंद्रिका टंडन. ओके, आणि त्यांचा अल्बम आहे त्रिवेणी. या अल्बमसाठी प्राचीन मंत्र आणि जागतिक संगीत यांचा सुंदर असा मिलाफ यामध्ये या अल्बममध्ये आपल्याला भेटतो आहे. यांनी best new age chant album श्रेणीमध्ये हा पुरस्कार मिळवलेला आहे. सात गाणे याच्यामध्ये आहे. ध्यान साधनेसाठी आणि मन शांतीसाठी त्यांनी हे गाणे रचलेले आहे. तुम्ही युट्यूबला वगैरे थोडं सर्च करून बघितलं तर तुम्हाला बरंचसं काही मिळेल. पुढचा मुद्दा आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन माहीतच पाहिजे. अठ्ठ्याण्णव कुठे झालं? दिल्लीला झालं, म्हणून महत्वाचं आहे. दिल्लीच्या विज्ञान भवनात झालं. नरेंद्र मोदी यांनी मराठीमध्ये त्या ठिकाणी काही भाषण करण्याचा प्रयत्न केला होता, ते आपल्याला माहीत आहे. पहिला जो अठराशे अठ्याहत्तरचं पहिलं जे अखिल भारतीय माहिती मराठी साहित्य संमेलन झालं होतं तिथून ही परंपरा चालत आलेली आपण या ठिकाणी बघतो आहे. ओके, हा आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे भारत विरुद्ध बांगलादेश रोहित शर्मा चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये अकरा हजार एकशे दिवशीय धावा पूर्ण करणारा दुसरा सर्वात जलद भारतीय खेळाडू. क्रिकेटचा मुद्दा आहे, जास्त खूप म्हणजे असा हे नाही येऊ शकत, पण एक माहीत पाहिजे की बाबा रोहित शर्माचा हा एक रेकॉर्ड आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, सौरव गांगुली यांनी सुद्धा या आधी बारा हजार धावा पूर्ण करण्याचा पराक्रम केला आहे आणि त्यामध्ये आता रोहित शर्मा गेलेला आहे. शुभमन गिल आहे, एक दिवसीय क्रमवारीत अव्वल स्थान आपण स्किप करू, हे स्थान बदलत असतात. दिल्लीच्या चौले चौथ्या महिला मुख्यमंत्री रेखा गुप्ता माहीत असलं पाहिजे. दिल्ली राजधानी आहे, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र आहे, तिथलच्या मुख्यमंत्र्यांचं नाव किमान आम्हाला माहीत असावं. भाजपची सत्ता त्या ठिकाणी आली एवढं किमान आम्हाला माहीत असावं. याआधी सुषमा स्वराज, शीला दीक्षित, आतिशी या तीन महिला मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर या चौथ्या आहेत, हे तुम्हाला माहीत असावं किमान.
आणि तुम्हाला माहित असावं abhyas katta ॲप्लिकेशन, कारण की तुम्हाला चांगला स्कोर मिळवायचा असेल ना, हे मला वाटतं महाराष्ट्रातलं एक सर्वात बेस्ट क्वालिटीचं ॲप्लिकेशन आहे. खूप कमी शुल्कामध्ये खूप जास्त स्टडी मटेरियल या ठिकाणी आपण देत असतो. ग्रामसेवकची बॅच या ठिकाणी आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच आहे, वनरक्षक वनसेवकची बॅच या ठिकाणी आहे आणि इतरही बॅचेस. मलेशिया भारत संरक्षण सहकार्य समिती जी आहे तिच्या बैठकीचं आयोजन क्वालालंपूर या ठिकाणी झालं होतं फेब्रुवारीमध्ये. ओके, त्या ठिकाणी सचिव स्तरावरची ती बैठक होती. पुढे राष्ट्रीय भूस्थानिक ज्ञान आधारित नागरी अधिवासांची भू सर्वेक्षण पायलट कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. बघा, भू सर्वेक्षण ज्याला नक्षा म्हटलं जाते, नागरी अधिवास. केंद्रीय ग्रामीण विकास आणि कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या मध्य प्रदेशातील रायसेन या ठिकाणी या प्रोग्रामचं उद्घाटन होत आहे. बघा, नक्षा नावाचा प्रोग्राम आहे, त्याला मराठीमध्ये राष्ट्रीय भूस्थानिक ज्ञान आधारित लँड सर्वे ऑफ अर्बन हेजिटेशन्स असं म्हटलं गेलेलं आहे. ओके, त्याचा इंग्लिशमधला फुल फॉर्म सुद्धा तुम्ही सर्च करू शकतात. नक्षा हा कार्यक्रम आहे, भूसंपदा विभाग जे आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि सव्वीस राज्य, तीन केंद्रशासित प्रदेश, एकशे बावन्न शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. ओके, इथलची जी जमीन आहे ना त्याचं सर्वेक्षण होणार आहे, सगळं नवीन सर्वे या ठिकाणी यामध्ये होणार आहे आणि अत्यंत महत्वाचा आहे. जे काही आपण बघतो जमिनीवरचे वाद वगैरे असेल, सिटीमधले आपण बघतोय रेट खूप वाढलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हे सर्वे महत्वाचं ठरणार आहे. जी कमलिनी महिला प्रीमियर लीगमध्ये सर्वात तरुण पदार्पण करणारी खेळाडू, किती वय? आता तुम्ही ते सूर्यवंशी नावाचा एक प्लेअर त्या ठिकाणी ऐकला असेल. आता ही सोळा वर्षीय डावखुरी फलंदाज आहे, सर्वात तरुण I P L मधली जी महिला I P L आहे त्यामध्ये पदार्पण करणारी ही खेळाडू या ठिकाणी आपण बघतोय. पुढे मी जातो आहे, पुढचा मुद्दा आपल्यासाठी आहे इतर मग सर्वात तरुण खेळाडू, त्यामध्ये इतर शबनम शकील वगैरे त्यांची नावही आहेत. अडोतीसावी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, बघा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेबद्दल आपण बोलतोय. महाराष्ट्राच्या पदकांचं शतक झालंय, सुवर्ण पदकांचा रौप्य महोत्सव झालाय. रौप्य महोत्सव म्हणजे किती हो? पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, साठ सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं कुठे झाल्या होत्या स्पर्धा? डेहराडून या ठिकाणी झाल्या होत्या. महाराष्ट्रातले खेळाडू पदकं जिंकतायत. शतकी त्या ठिकाणी म्हणजे पंचवीस सुवर्ण आहे, चाळीस रौप्य आहे, पंचेचाळीस कांस्य आहे, असे एकशे दहा पदकं या ठिकाणी आपण बघतोय. सुवर्ण पंचवीस, पंचवीस म्हणजे रौप्य, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि तिसऱ्या स्थानावर या ठिकाणी महाराष्ट्र आहे. सेनादल प्रथम क्रमांकावर, कर्नाटक दुसऱ्या स्थानावर, तर महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर या ठिकाणी आपल्याला दिसतोय. बरं, राज्यातलं पहिलं सौर गाव जर तुम्हाला विचारलं तर आता काल एक न्यूज आली आहे की देशातलं पहिलं सर्वाधिक साक्षर राज्य कोणतं सांगा बरं मला. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के साक्षरता त्या राज्याची आहे. आता पहिलं सौर गाव जे आहे ते मन्याची वाडी आहे. कुठे आहे? सातारा जिल्ह्यातलं आहे. ओके, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. म्हणजे एकशे दोन सौर पॅनल आहे, अखंडपणे वीज त्या ठिकाणी त्या सोलर पॅनलमधून भेटणारी. बघा, ते प्रत्येक गावाच्या घरावर सोलर पॅनल त्या ठिकाणी बसवण्यात आले आपण बघतोय. मन्याची वाडी, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर, सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार, हे पुरस्कार महत्वाचे.
सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार आम्हाला माहित असला पाहिजे, जो सचिन तेंडुलकर यांना भेटलेला आहे. मास्टर ब्लास्टर म्हणून आपण त्यांना ओळखतो. I C सीचे चेअरमन जे आहे जय शहा यांच्या हस्ते त्यांचा सन्मान झाला आहे. गुजरात राज्य सरकार आहे समान नागरिक नागरिक कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन करते. खरं म्हणजे आधी काही राज्यांनी असा प्रयत्न केलेला आपण ते बघतोय आणि त्यामध्ये आता गुजरातचा सुद्धा समावेश झालेला आहे. ओके, उत्तराखंडमध्ये you C C ची मसुदा समिती सुद्धा नेमली गेली होती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली, आणि तीच त्यांचंच या ठिकाणी गुजरात you C C कमिटीवर अध्यक्षपद म्हणून त्यांना नेमलेलं आहे. I V F द्वारे जगातलं पहिलं कांगारू भ्रूण तयार केलेलं आहे. बघा, जगातील पहिलं कांगारू भ्रूण I V F, in vitro fertilization. Kangaroo माहिती कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, आणि आता I V F द्वारे ते तयार करण्यात आलेलं आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पहिल्यांदा असं घडतं आहे हे आपल्याला माहित असावं. ऑस्ट्रेलियामध्येच घडलेलं आहे. क्वीन्सलँड विद्यापीठामधले जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्हाला तो प्राणी कुठलचा असणार ते कळतंय. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटतोय बघा, दोन हजार चोवीस साठीचा ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे, रा र बोराडे म्हणतोय आपण. तुम्ही कदाचित यांच्या कथा कादंबऱ्या थोड्याशा वाचल्या असतील, आम्हाला होत्या. रा र बोराडे आहे, त्यांना विंदा करंदीकर पुरस्कार भेटतोय, महत्वाचा पुरस्कार आहे. पुढे सन्मानपूर्वक मृत्यू, right to die with dignity देण्याची तयारी करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलंय कर्नाटक. बघा, इच्छा मृत्यू असंही त्याला मला वाटतं शब्द आहे, सन्मानपूर्वक मृत्यू, राईट टू डाय. ओके, म्हणजे असाध्य आजाराने एखादा व्यक्ती त्रस्त आहे, ज्यांना जीवन वाचवणारे उपचार नको असलेल्या व्यक्तींना सन्मानपूर्वक मृत्यू देण्याची तयारी हे राज्य करतंय. म्हणजे एखादी व्यक्ती म्हटलं की नाही बाबा मला नाही जगायचं, गंभीर आजारी, खूप जास्त त्रास होतोय, मला मरण पाहिजे, तर ती इच्छा मरण त्या व्यक्तीला भेटणार आहे. कर्नाटक हे ते राज्य आहे. सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पृथ्वीराज मोहोळ विजेता ठरतोय. दोन फेब्रुवारी ही स्पर्धा पार पडलेली आहे, हे आपल्याला माहीत असावं. मला वाटतं या ठिकाणी थोडंसं वादविवादाची सुद्धा याला किनार लागली होती. ओके, ते आपल्याला माहीत असावं. पुढे जातोय आपण. सेबी भारतातील सिक्युरिटीज मार्केटचा वारसा जतन करण्यासाठी धवो धरोहर लॉन्च करत आहे. काय धरोहर? जो शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, सेबी आहे या ठिकाणी धरोहर भारतीय सिक्युरिटीज मार्केटमधील माइलस्टोन नावाचं एक डिजिटल ज्ञान संग्रहालय त्याचं आवार अनावरण यांनी केलेलं आहे. बघा, धरोहर कोणाचं आहे? सेबीचं, एवढंच लक्षात ठेवा. डिजिटल स्वरूपाचं हे आहे. त्या ठिकाणी सगळी माहिती मला वाटतं ते प्रदर्शन त्यांनी ठेवलेलं आहे, जतन केलं आहे सगळा डाटा, असं आपण म्हणूया. पुढचा मुद्दा आहे आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस सेवा क्षेत्र ओल्ड वॉर हॉर्स असं संबोधलं गेलंय. बघा, सेवा क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर, केंद्रीय वित्त आणि कंपनी व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी हा आर्थिक सर्वेक्षण अहवाल संसदेत सादर केला आणि सेवा क्षेत्राला ओल्ड वॉर हॉर्स असं त्या ठिकाणी म्हटलंय. सेवा क्षेत्र किती महत्वाचं आहे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये ते या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आपल्याला दिसतो आहे. सेवा क्षेत्रामधली जी प्रगती आहे सहा टक्केपेक्षा जास्त प्रत्येक वर्षी जवळपास विकास दर सेवा क्षेत्रामधला आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. सेवांमधला व्यापार वगैरे त्याचे आकडे या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही डिटेल वाचू शकता, तुम्हाला ही पीडीएफ मी देणार आहे. मी पुढे जातोय. भारतीय रेल्वे आहे स्वारेल सुपर ॲप लॉन्च करते. बघा स्वारेल काय स्वारेल माहीत असलं पाहिजे. बघा रेल्वेचे अनेक ॲप आहे, तुम्हाला माहीत असावे, रेल्वेचे ॲप्लिकेशन्स माहीत असावे. सुपर ॲप स्वारेल लॉन्च केले, हे सेंटर फॉर रेल्वे इन्फॉर्मेशन सिस्टीमने तयार केलं आहे. त्याच्यावर आरक्षण तिकीट, अनारक्षित ticket, platform ticket booking, train धावण्याची स्थिती, कोचची स्थिती, अन्न ऑर्डरिंग, पार्सल सेवा सगळं सगळं असणार आहे स्वारेल. तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करूनही बघू शकता. जे रेल्वेचा प्रवास वगैरे करतात त्यांना या ठिकाणी या सगळ्या बाबीचा फायदा होऊ शकतो. भारतातील कर्करोग संशोधनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी I I T Madras पहिला कर्करोग जिनोम डेटाबेस लॉन्च करत आहे. बघा तुम्हाला एवढंच येईल की पहिला कर्करोग जिनोम डेटाबेस कोणी लॉन्च केला आहे तर I I T मद्रासने. कर्करोग हा घातक आजार आहे आपल्याला माहीत आहे आणि या ठिकाणी I C M R जे आहे Indian Council of Medical Research यांच्या अहवालामध्ये या संदर्भात चिंता व्यक्त केली होती आणि त्या अनुषंगाने हे घडलेलं आहे. तो जिनोम. तामिळनाडू सर्वाधिक रामसर स्थळ असलेलं राज्य. बघा रामसर स्थळ म्हटले की काय, कशा संदर्भात रामसर करार आम्हाला आठवलं पाहिजे. तामिळनाडूमध्ये दोन स्थळं नव्याने या ठिकाणी हे झाले आहेत. निलगिरीमधील लॉंगवूड शेला राखीव वन आणि आरियालूमधील करावेट्टी पक्षी अभयारण्य याचा या ठिकाणी समावेश झाला आहे. आणि आता सोळा रामसर स्थळं तामिळनाडूत आहे. सोळा. महाराष्ट्रामध्ये किती आहे तो? भारतामध्ये एकूण किती आहेत? पाणथळ जागा जी आहे त्या संदर्भातला हा रामसर कन्व्हेन्शन आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. त्या ठिकाणचं त्या जागांचं संवर्धन, शाश्वत वापरासाठी एक करार हा आहे. जैवविविधतेचं आश्रयस्थान म्हणून या ठिकाणी हे लॉंगवूड शोला राखीव वनाला ओळखलं जातं. कारावेट्टी पक्षी अभयारण्य स्थलांतरित पक्ष्यांसाठी एक महत्वाचा थांबा म्हणून ओळखला जातो तामिळनाडूमधला. पुढे मध्य प्रदेशामधलं भारतातलं पहिलं पांढऱ्या वाघाचं प्रजनन केंद्र याला मंजुरी भेटते आहे. बघा भारतातलं पहिलं पांढऱ्या वाघाचं प्रजनन केंद्र, पण मध्य प्रदेशमधलं कुठे, रेवा जिल्ह्यामधलं या ठिकाणचं वाघा वाघाचं प्रजनन केंद्र जे आहे त्याला ही मान्यता भेटते आहे. मध्य प्रदेश वाघासाठी प्रसिद्ध असं राज्य आपल्याला माहीत आहे. त्या ठिकाणी हे केंद्र गोविंदगड हे ते ठिकाण आहे, तिथे स्थापन होत आहे. भारतातील सर्वात स्वच्छ शहरामध्ये इंदोर सातव्यांदा पहिल्या स्थानावर. बघा एकदा इंदोरला जा कधीतरी गेले तर बघा किती स्वच्छ असं हे शहर आहे. सातव्यांदा हे पहिलं स्थान मिळवतंय म्हणजे यामध्ये काहीतरी विशेष असलं पाहिजे, हे लक्षात ठेवावं लागेल. तलाठी भरती करायची आहे तिथे सुद्धा चालू घडामोडी लागतं, रेल्वे भरती आहे किंवा इतर परीक्षांसाठी सुद्धा. पंतप्रधान सूर्य घरचं एक वर्ष पूर्ण झालंय, एक उज्ज्वल महिलाचं दगड म्हटलं गेलंय, ही योजना आहे. पंतप्रधान सूर्यघर मुक्त बिजली योजना P M S G M B Y तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिला वर्धापन दिन, म्हणजे सुरू कधी झालंय तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. महत्वाची अशी योजना आहे, सौर ऊर्जेला प्रोत्साहन देते आहे. नरेंद्र मोदी यांनी तेरा फेब्रुवारी चोवीस ला सुरू केली होती आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत एक कोटी घराच्या छतावर सौर पॅनल बसवणं, वीज खर्च कमी करणं, शाश्वतता वाढवणं हे फार महत्वाचं आहे. योजना कधी सुरू झाली, कशासाठी आणि टार्गेट काय आहे ते आपल्याला या ठिकाणी माहित असलं पाहिजे. पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना अत्यंत महत्वाची, दोन हजार सत्तावीस पर्यंत एक कोटी कुटुंब, लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा. प्रगती काय आहे ते दिलंय, शून्य वीज बिल तो एक मुद्दा आहे, प्रमुख फायदे तो मुद्दा आहे, अनुदान वगैरे भेटतंय. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेचे राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन होते आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग बेंगळुरू या ठिकाणी हे उद्घाटन झालं होतं. पुढे जातोय आपण, श्रीलंकेच्या पहिल्या महिला राष्ट्रपती चंद्रिका बंदारनायके कुमारतुंगा, पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीलंकेची, सी बी के असं त्यांना म्हटलं जातं. ओके, त्यांनी इतिहास रचलेला आहे आणि त्यांचा एक अत्यंत महत्वाचा प्रभाव श्रीलंकेच्या राजकारणावर आपल्याला दिसतोय. आता राज्य वित्त आयोग कितवा, बघा देशीय पातळीवर कितवा वित्त आयोग चालू आहे, त्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे हे अनेक वेळा विचारलं गेलं, पण राज्य कितवा, सहावा राज्य वित्त आयोग या ठिकाणी स्थापन केला गेला आहे. केंद्र आणि राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वित्तीय समतोल ठेवण्यासाठी स्टेट फायनान्स कमिशन स्थापन करण्याचा निर्णय अठरा फेब्रुवारीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे, त्याला मान्यता देण्यात आली आहे. अध्यक्ष सदस्यांच्या नावाची शिफारस राज्यपाल त्या ठिकाणी करतील असं म्हटलेलं आहे. आणि हा कालावधी जो आहे दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस असा असणारी महत्वाचा, एकदम महत्वाचा मुद्दा आहे, हा नीट लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला, हा लक्षात ठेवावा लागेल. वित्त आयोग अत्यंत महत्वाचा असतो. आपण तीस मुद्दे आजच्या सेशनमध्ये डिस्कस केले आणि मला वाटतं फेब्रुवारी तुमचं परफेक्ट झालंय. मार्चवरचं मी बेसिक लेक्चर घेतलेलं आहे, ॲपवर टाकलं आहे, एप्रिलवरचं बनवणं चालू आहे, पुढे मेचंही काही दिवसात येईल. करंट अफेअरचं तुमचं काही सोडत नाही मी, परफेक्ट, आणि त्याच्यावरचे टेस्ट पेपर आपण घेत राहूया. थांबूया, धन्यवाद.